ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी कातकरींच्या विदारक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती उत्तरदायित्वाची भावना म्हणून श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा आणि संस्थापक विवेक पंडित यांच्यासह राज्याचे पदाधिकाऱ्यांनी आत्मक्लेशातून आत्मनिर्भर मौन पाळून आंदोलनास सुरुवात केली आहे. देश स्वातंत्र्याच्या शताब्दीच्या उंबरठ्यावरती आहे, तर देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईपासून केवळ काही किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या आदिम कातकऱ्यांच्या श्रमाचा अमानुष बाजार सुरू आहे. लहान मुलांचं बालपण खोडून नेलं जातंय, त्यांचं माणूस म्हणून जगणंच नाकारलं जातंय. दारिद्र्य, अन्याय आणि प्रशासनाच्या दीर्घकालीन अंमलबजावणीतील दिरंगाईमुळे हा आदिम समाज खुलेआम उद्ध्वस्तेच्या मार्गावरती उभा आहे. श्रमजीवी संघटनेने आता या आदिवासी जमातीसाठी आत्मक्लेशातून आत्मनिर्धाराचे निर्णायक पाऊल उचललेले आहे. निरक्षरता आणि दारिद्र्यामुळे अल्पवयीन मुलींची खरेदी विक्री, कर्जबाजारीपणामुळे पुन्हा वाढलेली वेठबिगारी, स्थलांतरामुळे अर्ध्यावर राहिलेले शिक्षण आणि बालमृत्यूच्या वाढत्या घटना या सर्व कातकरी समाजाचे जीवन अंधकारात लोटले गेलं आहे. वनहक्क, गावठाण हक्क आणि मुक्त वेठबिगारांचे पुनर्वसन आजही प्रलंबित आहे. यासाठी श्रमजीवी संघटनेचे राज्याचे पदाधिकारी, श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा, जनरल सेक्रेटरी बाळाराम भोईर, विजय जाधव, ठाणे जिल्हा अध्यक्ष अशोक सपाटे, पालघर जिल्हाध्यक्ष सुरेश रेंजड, संघटक सचिव सीता घाटल, पूजा सुरुमाळी, रुपेश डोले, ठाणे जिल्हा प्रमुख जया पारधी, पालघर जिल्हा महिला प्रमुख रेखा पाराड, इतर कार्यकर्ते पूर्ण दिवस उपवास करून आत्मश्लेष करणार आहेत.
जिंदाबाद! श्रमजीवी संघटना जिंदाबाद!
बोला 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 दादा, दादा, दादा दादा, बोला ना.
हॅलो.
प्रिय देशाच्या स्वातंत्र्याच्या 80 वर्षानंतर आता लवकरच स्वातंत्र्याची शताब्दी आपण करतो आहोत आणि 2047चं विजन आपल्या देशाचं महासत्ता बनण्याचं कसं असेल त्याची स्वप्न आपला देश पाहत असताना मुंबई या आंतरराष्ट्रीय महानगराच्या जवळ जगणारी कातकरी ही जी आदिम जमात आहे आदिवासींच्यामधली, ती जमात मात्र भीषण वास्तवाला सामोरं जात आहे. 12-13 वर्षाच्या मुली नगर जिल्ह्यातल्या संगमनेरचे लोक या ठिकाणी येऊन खरेदी करून जात आहेत. अशा 6 घटना आता गुन्हे अशा पद्धतीचे दाखल झालेले आहेत. लहान लहान मुलांची विक्री 500-500 रुपयाला मेंढपाळांसाठी किंवा मच्छी सुकवण्यासाठी, घरकामासाठी या कातकऱ्यांची जात आहेत. खाण्यासाठी कर्जबाजारीपणा कातकऱ्यांच्या वर आलेला आहे आणि त्यातून भीषण दारिद्र्यानं ही जमात गांजलेली आहे, ती नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. याची खंत आम्हाला आहे की देशाच्या स्वातंत्र्यानंतर संविधानाने जे मूलभूत अधिकार दिले, जगण्याचा, सन्मानाने जगण्याचा जो अधिकार दिला, तो आम्ही अजूनही यांच्यापर्यंत पोचवू शकलो नाही, याची खंत आम्हाला आहे. आणि या समाजाला जागृत करण्याकरता, त्यांना संघर्षाला प्रवृत्त करण्याकरता आम्ही आज आत्मक्लेश आणि उद्या निर्धार करतो. आज आम्ही सर्व गावागावामध्ये, घराघरामध्ये उपवास करतायत. या ठिकाणी सुद्धा संघटनेचे पदाधिकारी उपवास करतील आणि आत्मक्लेश करतील आणि उद्या निर्धार करून या कातकरी समाजाला संघटित करून त्यांना या भीषण दारिद्र्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील. उद्या मोठ्या प्रमाणावर 50 ते 60 हजारापेक्षाही जास्त आदिवासी हे या ठिकाणी येतील. ते मुख्यतः निर्धार करण्यासाठी येतील की अजूनही स्वातंत्र्याच्या 80 वर्षानंतर लढाई बाकी आहे, स्वातंत्र्य मिळणं बाकी आहे, आपल्याच समाजातला एक घटक हा अजूनही मागे आहे. त्यामुळे उद्या सरकारकडे आम्ही काहीही मागणार नाही. आम्ही निर्धार करणार आहोत की या सरकारकडून हिसकावून कसं घ्यायचं आणि कातकरी समाजाला निश्चितपणे संघटित करून संघर्षाला प्रवृत्त कसं करायचं याचा निर्धार करायला आम्ही येणार आहोत. सरकारने काही द्यावं, काही देऊ नये, आम्ही काहीच मागणार नाही, कारण जे द्यायचं आहे ते संविधानाने इतकं दिलं आहे, ते 80 वर्षात सरकारने पोचवलेलं नाही आहे, हे आमची खंत आहे. मी आढावा समितीचा अध्यक्ष म्हणून सुद्धा मी खंत व्यक्त करतोय ना की आढावा समितीचा अध्यक्ष म्हणून मला राज्यमंत्री दर्जा होता, मला मंत्री दर्जा होता. मी माझी दुःख शासनाला सांगेन, पण माझी खंत आहे की मी या कातकरी समाजाला न्याय नाही देऊ शकलो.